नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की सोहमची वाट बघून अनामिका वरती येऊन बेडवरती पडलेली असते. तिच्या मनामध्ये खूप विचार असतात. ती झोपलेली असते परंतु झोप येत नसते. इतक्यात सोहम रूममध्ये येतो आणि अनामिकाकडे तो पाहतो आणि अनामिका लगेच उठून बसते. तेव्हा सोहम तिला विचारतो, तू कॉल केला होतास का? काही काम होतं का? कारण मला तुझे मिस कॉल खूप दिसलेत, काही काम होतं का? असं तो अडखळतच तिला परकेपणाने विचारतो. तेव्हा अनामिका म्हणते की अरे आपलं लग्न झालं आहे, काय काम होतं का? म्हणजे आपण एका बंधनामध्ये एकमेकांशी बांधले गेलेलो आहोत, आपल्यावर काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे. सोहम तो नेहमी जातो इकडे तिकडे, कुठे जातो काय करतो मला काही सांगत नाही. इतक्या छान बेसिक गोष्टी तरी तू मला सांगू शकतोस की नाही, कळवू शकतोस की नाही? यायला उशीर होणार आहे, मी इथे चाललो आहे, माझं हे काम आहे, एवढी पण मी अपेक्षा करायची नाही का? मी तुझी बायको आहे, तू कुठे जातो, परत कधी येणार आहे, काय करतोस, मला तुझ्याबद्दल काहीच माहिती नसतं. अरे तरीसुद्धा आपल्याला काही जबाबदाऱ्या आता घ्याव्या लागतील. अरे आपलं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडसारखं नाही आहे, असं वागून चालणार नाही आहे, लग्न तर झालेलं आहे. आता अनामिकाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं, ती खूप डिस्टर्ब असते आणि सोहमला मात्र तिला काही उत्तर देत नाही. अनामिका अगदी वैतागून खाली झोपलेली असते, तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि सोहम अनामिकाला विचारतो की खरंच सॉरी अनामिका. आणि तो मनामध्ये विचार करतो की हे बघ सोहम, तुझ्या डोक्यामध्ये शंका असल्या तरीसुद्धा अनामिकाचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे हे तू विसरून चालू नको. निदान अनामिकाच्या प्रेमाची तरी तू जाणीव ठेव आणि स्वतःला असं तो मनातल्या मनात म्हणत असतो.